तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओचे दोन पार्ट बनवले आहेत. तुम्हाला लागोपाठ या व्हिडिओचे दोन पार्ट येऊन जातील. तर हा दुसरा पार्ट आहे मैत्रिणींनो. पहिला पार्ट तुम्हाला मगाशीच मी अपलोड केला आहे, तो पण बघा. त्याच्यानंतर हा दुसरा पार्ट अपलोड केला आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, स्किप करू नका.
भरपूर असं पाणी प्यायचं आहे. 4 लिटर तरी आपल्याला दिवसाला पाणी प्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी झाल्यामुळं सुद्धा आपले केस खूप गळतात, केसांचे प्रॉब्लेम सुरू होतात. आजपासूनच तुम्ही व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, तर ज्या दिवशी व्हिडिओ येईल त्या दिवशी व्हिडिओ बघतात, त्या दिवसापासूनच तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे. नाही जमलं 4 लिटर, 3 लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचं आहे. पाणी जास्त पिल्याने काय होतं, आपल्या पोटामधली आपल्या जो काही प्रॉब्लेम असेल शरीरामध्ये, किडनीमध्ये किंवा पोटामध्ये, तो जे काय असेल ते घाण निघून जाते. आपल्याला पाणी पिल्यामुळं भरपूर टॉयलेटला होते, त्यामुळं आपल्याला आहे ना पोट वगैरे साफ होतं. काही जे आजाराची समस्या असेल त्याच्यामुळं कमी होण्यास किंवा नाहीशी होण्याससुद्धा मदत होती. आणि केसांसाठी तर खूप चांगलं आहे. केसांसाठी, स्किनसाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. पचनशक्तीसाठी सुद्धा, पचनक्रियासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. तर तुम्ही नक्कीच पाण्याचं प्रमाण तुमचं जास्त करा आणि हे माझ्या गोष्टी लिहून ठेवा. अजून दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला तेल लावता वेळेस तेल कसं लावायचं आहे, रात्री झोपता वेळेस तेल लावायचं आहे किंवा रात्री झोपता वेळेस टाईम नसेल तेल लावायला तर तुम्ही सकाळी उठल्यावर म्हणजे सकाळी लावायचं आहे. अर्धा तास किंवा 15 मिनटं तेल ठेवायचं आहे. हेड मसाज छान प्रकारे हेड मसाज द्यायचा आहे. मुळांना तेल लावून हेड मसाज द्यायचा आहे 5 ते 10 मिनटं. गृहिणीला शक्य नाही 10 मिनटं देणं, 5 मिनटं दिले तरी पण भरपूर आहे. छान मसाज करून छान मोठी अशी वेणी घालून किंवा आंबोडा घालून केस विचरायचे नाही आहे, असेच बांधायचे आहे. केस तेल लावायच्या अगोदर आपल्याला केस विचरायचे आहेत, नंतर विचरायचे नाही आहे. फणीचा होईल तेवढा मोठ्या फणीचा, मोठ्या दाताच्या फणीचा वापर करा. छोट्या दाताचा फणीने वापर केल्यामुळे काय होतं, आपले केस जास्त गळतात, जास्त तुटतात, जास्त डॅमेज होतात. हे एक टिप्स लक्षात ठेवा. आणि वेळेवर केसांची निगा राखा. हप्त्यातून 3दा तरी नाही तरी नाही 3दा तरी तुम्ही ना तेल लावायची गरज आहे. आणि तेल कसं लावायचं ते सांगितलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला शॅम्पू करायचा आहे, तर शॅम्पू कसा करायचा ते सुद्धा सांगते. शॅम्पू डायरेक्ट आपल्याला केसांवरती अप्लाय करायचा नाही आहे. शॅम्पू आपल्याला वाटीमध्ये घ्यायचा आहे, जेवढा लागेल तेवढा. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, फेस करायचा आहे, नंतर तो केस धुवून घ्यायचे आहेत, वल्ले करायचे आहेत, नंतर शॅम्पू अप्लाय करायचा. जास्त जोरजोरात चोळायचं नाही आहे, नॉर्मलप्रमाणे आपल्याला केस आहेत ते केसांची काळजी घ्यायची, केसातली घाण काढायची, ह्याच्यामध्ये केसांना डॅमेज नाही करायचं, केसांना नुकसान नाही करायचं. आपली जशी स्किन आहे तशीच केसांची पण स्किन, केसांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त गरम पाणी केसांसाठी वापरू नका. नॉर्मल टेम्परेचरचं पाणी केसांसाठी वापरा. त्यासाठी केसांसाठी खूप चांगलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आणि त्यांनी आपले केस डॅमेज वगैरे होणार नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या आहारामध्ये 3 गोष्टी तुम्ही ॲड करा. आज उद्यापासूनच व्हिडिओ उद्या येईल तेव्हापासून बघा, तुम्ही ॲड करा. पहिली गोष्ट म्हणजे आवळ्याचा ज्यूस प्यायचा आहे.
जो म्हणजे आवळा बाजारात आता भरपूर येत आहेत, तर आवळ्याचा ज्यूस करून प्यायचा आहे ताज्या आवळ्यांचा. जर आवळे नसेल तुमच्या इथं अवेलेबल तर आवळ्याची पावडर मागवा. ऑनलाईन आहे, ऑफलाईनसुद्धा आहे, आयुर्वेदिक मेडिकलमध्ये सुद्धा भेटते. थोडीशी महाग भेटते, पण ती पावडर पण छान आहे. ती थंड पाण्यात किंवा गरम पाण्यात जसं तुम्हाला अवेलेबल असेल ते, मला असं वाटतं थंड पाण्यातच घ्यावे. गरम पाण्यामध्ये सहसा कोणाला जमत नाही, तर थंड पाण्यातच तुम्ही घेऊ शकता. एक चम्मच पावडर आणि एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही पिऊ शकता. खूप छान आहे, विटॅमिन सी आहे, केसांसाठी, आरोग्यासाठी, आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे. आणि आवळ्याची पावडर अनुशापोटी घ्यायची आहे सकाळची. दुसरी गोष्ट म्हणजे कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता सगळ्यांच्याच घरामध्ये असतो. भरपूर असा कढीपत्ता आणायचा आहे बाजारात गेल्यावरती, स्वच्छ धुवून त्याची चटणी मस्त अशी करायची आहे. त्याच्यामध्ये तीळ, खोबरं, शेंगदाणे जे टाकायचं ते टाका, थोडं थोडं सगळं टाकायचं आहे. थोडं थोडं टाका, सुकं खोबरं, शेंगदाणे, सफेद तीळ आणि जिरे, हळद आणि लाल तिखट टाकायचं आहे. मिरची पावडर किंवा तुमच्या घरात घरगुती मसाला असेल तरी चालेल आणि मीठ टाकायचं आहे. ते वाटून घ्यायचं थोडंसं जाडसर, जशी शेंगदाण्याची चटणी करतो त्याप्रमाणे. आणि ते घेऊन आपल्याला ती जेवणामध्ये 2 टाईम आपल्याला आपल्या जेवणामध्ये, आहारामध्ये आपल्या ॲड करायचे आहे. भरपूर असा कढीपत्ता आणून ठेवा, सुकवून त्याची पावडर बनवून ठेवा मिक्सरला. आणि प्रत्येक जे जे आपण भाजी करू त्याच्यामध्ये एक एक चमचा, अर्धा अर्धा चमचा आपल्याला टाकायचे आहे. म्हणजे आपल्या पोटामध्ये जाईल, सगळ्यांच्याच पोटात जाईल, आपल्या काय सगळ्यांच्याच पोटात जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे तीळ, काळे तीळ किंवा सफेद तीळ. सफेद तिळामध्ये जेवढं आयरन असतं तेवढं, जेवढं काळ्या तिळामध्ये आयरन असतं तेवढं सफेद तिळामध्ये नसतं. पण आपण सफेद तीळ न घेता काळे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या तिळामध्ये ना भरपूर प्रकारे ना असं आयरन असतं. आणि काळे तिळाची तुम्हाला चटणी करून खायची आहे. जशी तुम्ही याची चटणी करता कढीपत्त्याची, त्याच प्रकारे तुम्हाला तिळाची चटणी करायची आहे. हे 3 प्रकार आपल्याला आपल्या जेवणामध्ये रोजच्या रोज घ्यायचे. 1 महिन्याचा हा कोर्स तुम्हाला देता. 1 महिन्यानंतर मला तुम्ही सांगा तुमच्या केसामध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये काय बदल झाला, काय फरक झाला. नक्की तुम्हाला जिथे गेलेले केस आहे, जे केसांची तुमची ग्रोथ थांबलेली आहे, जे तुमचे केस डॅमेज झाले आहे, जे तुमचे केस रफ झाले आहे, जे तुमचे केस वाढायचे थांबलेले आहे, प्रत्येक तुमच्या केसांच्या सोल्युशनवरती तेलाने तर होणार आहे, शॅम्पूने होणार आहे, पण ह्या सर्व काळजी घेतल्याने आणि ह्या ती 1 महिन्याचा कोर्स तुम्हाला दिला आहे. तीन भाज्या आपल्या म्हणजे 3 चटण्या मस्त अशा चटपटीत, ते तुम्हाला खायला पण मज्जा येईल आणि नंतर मग केस बघायला पण मज्जा येईल. मग तुम्ही स्वतःहून म्हणताल की नाही, आम्ही हे थोडंसं रेग्युलर आपल्याला आपल्या आहारामध्ये घेतलं पाहिजे. आणि जे फ्रूट आहे, फ्रूट्स पण कधी कधी घेत जा बघा. फ्रूट्समध्ये पण भरपूर सारे विटॅमिन्स असतात, विटॅमिन म्हणजे भरपूर असतात. ड्रायफ्रूट घेत जा किंवा ड्रायफ्रूटचे लाडू करून ठेवत जा. मी सुद्धा करून ठेवणार आहे, आता वेळ नाही. शॅम्पू, तेल, साबणं वगैरे बनवायचं आहे. भरपूर दिवस झाले सामानसुद्धा आणून ठेवलं आहे, पण मला अजिबात वेळ भेटत नाही आहे. नंतर व्हिडिओ एडिटिंग, पोस्टिंग सगळं, त्याच्यामुळे मला सुद्धा वेळ भेटत नाही आहे लाडू बनवायला. पण 1-2 दिवसातच मी पण लाडू बनवून ते सुद्धा खायला सुरुवात करणार आहे.
आणि आता बघा, व्हिडिओ स्टॉप केला होता तर विसरले, आर्यसोबत बोलत होते. आणि खूप छान प्रकारे आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे. हा 3 चटण्याचा कोर्स तुम्ही करा आणि मला सांगा. 1 महिन्याचा कोर्स आहे. जे डॉक्टर सांगतात तेच मी सांगत आहे. मी कोणी डॉक्टर नाही, कोणी ज्ञानी नाही, काही नाही. जे मी अनुभवातून किंवा जे सगळं काही सर्च करून मी आज तुम्हाला सांगत आहे. शॅम्पूचं सांगितलं, शॅम्पू कसा घ्यायला लावायचा आहे आणि जास्त करून गरम पाणी केसांवरती घ्यायचं नाही आहे. केसांची काळजी होईल तेवढी आपल्याला घ्यायची आहे. सिरम लावायचा आहे. रोजमेरी सिरम बाजारामध्ये भरपूर महाग आहे, तर तो घरीच आपण रोजमेरी आणायची आहे. बघा, मी आणलेली आहे, आजच ऑनलाईन आलेली आहे. रोजमेरी सिरम करून आपण बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. लावता वेळेस आपण बाहेर काढून ठेवायचं. नॉर्मल टेम्परेचर झालं होतं आपल्या केसांना स्प्रे करायचं आहे. हेड मसाज करायचं आहे. रोज लावू शकतो, हप्त्यातून लावू शकतो, कधी पण लावू शकता. 8 दिवसाचं सिरम भरून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये खराब होत नाही, बाहेर काढून ठेवायचं नाही. 8-8 दिवसांनी, 7-7 दिवसांनी ते बदलायचं आणि छानपैकी आपल्याला रिझल्ट येतं. आपले केस दाट होतात, केस गळायचे थांबतात भरपूर, त्याने सुद्धा आपले केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि आजचा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल मैत्रिणींनो. आणि झोपण्याच्या अगोदर आपल्याला आहे ना, आणि हां अजून एक तुम्हाला सांगते मी, हे असं आपल्याला करायचं आहे, नखांवर नखं घासायचं आहे, याने सुद्धा आपल्या केसांचे भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. 5 ते 10 मिनटं सकाळी उठल्यावरती करा. सकाळी उठल्यावर केलेलं चांगलं असतं किंवा कधी वेळ भेटेल तेव्हा करू शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं. अजून भरपूर असे माझ्याकडे टिप्स आहे मैत्रिणींसाठी, भरपूर असे आहे. मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगते, जर तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी विचारायचं असेल, म्हणजे एक मी विचार करते की मला एक क्लास घ्यायचा आहे, ते तुम्हाला आता मी सांगते. मला एक क्लास घ्यायचा आहे मैत्रिणींसाठी, सर्वांसाठी, सुनांसाठी, सासूसाठी, मुलींसाठी, तर सर्वांसाठी हा क्लास असणार आहे. म्हणजे कसं वागायचं, कसं राहायचं, काय करायचं, काय नाही करायचं, कोणासंग कसं बोलायचं किंवा काय कसं. आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की काय कसा क्लास घ्यायचा ते. तर तो क्लास लवकरच माझ्या डोक्यामध्ये आहे की तो क्लास घ्यायचा आहे. म्हणजे प्रत्येक गृहिणीसाठी आहे, असं नाही की फक्त सुनांसाठी किंवा सासूसाठी नाही, प्रत्येक गृहिणीसाठी मी तो क्लास घेणार आहे. तर तुम्ही मला नक्कीच सांगा, तुम्हाला त्या क्लासमध्ये जॉईन व्हायचं आहे का? तर त्या क्लासमध्ये भरपूर, म्हणजे मी 1 महिन्याचा क्लास घेणार आहे. तो 1 महिना 20 दिवस ते एक महिन्याचाच घेणार आहे, पण कमीत कमी 20 दिवस, एवढा 1 महिना कोणाला टाईम नसणार आहे. 20 दिवसाचा मी तो क्लास घेणार आहे. त्या क्लासचे काय कसे प्रोसिजर आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. 1 तास ठेवणार आहे त्या क्लासचा, फक्त 1 ते अर्धा तास, जास्त वेळ पण नाही कोणाचा घेणार. अर्ध्या तासामध्ये जेवढं होईल तेवढं प्रत्येक वेळेस वेगवेगळे पाठवरती मी असं तुम्हाला समजून सांगणार आहे. म्हणजे आता तुम्ही समजू शकता क्लासमध्ये काय सांगणार आहे मी, की पहिला तर मेन मुद्दा सांगणार आहे की एका गृहिणीने आपल्या स्वतःची काळजी कशी घ्यायची, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, आपल्या म्हणजे आपल्या आरोग्याबद्दल आपल्या प्रत्येक मी गोष्ट अशी तुम्हाला समजून सांगणार आहे. जर तुम्हाला ज्यांना कोणाला क्लासला जॉईन व्हायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपण हळूहळू क्लास सुरू करूया, पण पहिल्यांदा मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आणि आजचा व्हिडिओ बघा, मी भरपूर अशी तुम्हाला आज माहिती सांगितलेली आहे केसांची. आणि रात्रीचे जर तुम्हाला ना केसांच्या प्रॉब्लेमसाठी अजून सांगते, रात्रीचे ना काळे मनुके आहेत, ते काळे मनुके 10-12 भिजवायचे आहेत. काळे मनुके खूप छान आहेत, चांगले आहेत. तर काळे मनुके रात्रीचे भिजवायचे आहेत पाण्यामध्ये धुवून थोडेसे एक ग्लास पाण्यामध्ये, आणि सकाळी ते पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. मनुके चावून खायचे आहे. खूप छान अशी त्यांनी हे होतं, थांब जरा, खूप छान असं त्याने म्हणजे आपल्याला रिझल्ट भेटतो. किंवा तुम्ही पिवळे मनुके खाऊ शकता. दोन्ही मनुके चांगले आहे, पण पिवळेपेक्षा काळे मनुके चांगले आहे. खजूर तुमच्या जेवणामध्ये खजूर ॲड करा, तुमच्या जेवणा सॉरी तुमच्या आहारामध्ये खजूर ॲड करा. रोज 1 किंवा 2 खजूर खा. किंवा ड्रायफ्रूट लाडू, मी आत्ता बोलले तर ड्रायफ्रूट लाडू मी पण लवकरच बनवणार आहे. रोज सकाळी एक लाडू खायचा आणि गरम कोमट दूध प्यायचं. दूध जर नसेल पित तर तरी पण चालेल, पण दुधाने काय होतं, आपलं कॅल्शियम वाढत असतं. दुधामध्ये कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं. दूध नक्की प्या, छोटा ग्लास तरी प्या. साखर वगैरे बंद करा, साखर वगैरे कमी करा, होईल तेवढा गुळाचा प्रयोग करा तुमच्या चहामध्ये, तुमच्या दुधामध्ये, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. शिरा जरी केला त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुळाचा प्रयोग करू शकता. गुळ हा खूप छान आहे, ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक गुळ वापरायचा आहे चांगला. आणि मस्त असं आपल्या आरोग्याची, आपल्या केसांची काळजी घ्यायची आहे. आणि वजन कमी करण्याची सुद्धा मी पावडर केलेली आहे, त्याने खरंच खूप छान असा फरक भेटतो. तुम्हाला ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल त्याचीसुद्धा मी तुम्हाला वेट लॉस कसं करायचं, पावडर कशी घ्यायची किंवा कसं खायचं काय सगळं मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. माझ्या बोलण्याप्रमाणे तुम्ही डाएट प्लॅन केला तर नक्की तुम्हाला फरक पडणार आहे. आणि ती पावडरसुद्धा मीच स्वतः विकणार आहे, कारण ती पावडर मी स्वतः बनवली आहे, स्वतः मी ती पावडर विकणार आहे. त्याचे पैसेही तुम्हाला सांगेन मी किती आहे, एक महिन्याची पावडर देणार आहे. आणि चला आता इथं ना व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला की मला कमेंट करून सांगा. अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय समर्थ.